दिनांक 25/6/2025 बुधवार रोजी आणीबाणी व त्या दिवसाचा निषेध या संदर्भात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडल सरचिटणीस श्री चेतनजी भिसे यांनी केले. मंडलाध्यक्ष श्री राहुलजी हरपळे यांनी प्रस्तावना करताना आजच्या कार्यक्रमासंदर्भात आपले विचार मांडले. त्यानंतर जिल्हा कार्यालयीन प्रमुख श्री धनंजय आप्पा कामठे यांनी या कार्यक्रमाच्या विषयावर आपले मनोगत व्यक्त केले. वैद्यकीय आघाडी प्रदेश संयोजक डॉक्टर बाळासाहेब हरपळे यांनी आपले विचार मांडले. त्यानंतर जिल्हा सरचिटणीस श्री राहुल दादा शेवाळे यांनी 25 जून हा काळा दिवस का करावा याविषयी उत्कृष्ट माहिती दिली. त्यानंतर माजी मंडलाध्यक्ष श्री संदीप बापू हरपळे यांनी सुद्धा 25 जून 1975 साली आणीबाणी लागू करण्यात आल्यासंदर्भात व त्यावेळी ज्यांना ज्यांना अटक करण्यात आली त्यांच्याविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख वक्ते जिल्हाध्यक्ष श्री शेखरजी वढणे यांनी आजचा दिनविशेष, मोदीजींनी आजपर्यंत केलेली सर्व कामे व मोदीजींनी देशासंदर्भात घेतलेले महत्त्वाचे निर्णय याविषयी माहिती देताना उपस्थितांना संबोधित केले. यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा उपाध्यक्ष व गोरक्षक श्री पंडितदादा मोडक यांनी आणीबाणीच्या काळात त्यांना आलेले अनुभव व हिंदुत्वाविषयी जनजागृती करताना सर्व उपस्थितांना मंत्रमुग्ध करून टाकले. अशा प्रकारे हा कार्यक्रम सर्वतोपरी सर्व विचारांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते यांना नवी दिशा देणारा ठरला. किसान मोर्चा प्रदेशचे उपाध्यक्ष श्री केशव तात्या कामठे यांनी मान्यवरांसह व उपस्थित जनसमुदायाचे आभार मानले. या कार्यक्रमाला मंडलातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच सुंदरबन येथील भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजक श्री सागरजी खुटवड व सहसंयोजक श्री संदीपजी परदेशी यांनी या कार्यक्रमाचं खूप चांगल्या प्रकारे आयोजन केलंय.
डॉक्टर हरपळे, बाळासाहेब हरपळे, जे प्रदेशचे संयोजक, वैद्यकीय आघाडीचे संयोजक म्हणून काम करतात. त्याचबरोबर धनंजय आप्पा कामठे, कार्यालयीन प्रमुख, मंडलाध्यक्ष राहुल हरपळे, हर्षवर्धन पाटील हरपळे. कारण पाटील म्हटलं की, हर्षवर्धन पाटील म्हटलं मगाशी इकडे तिकडे भेटले, हर्षवर्धन पाटील इकडे आले आणि त्याच्यानंतर दुसऱ्या नावाने शरद पवार म्हटलं. आता दोन्ही ते ज्यांनी खऱ्या अर्थाने संविधानाची हत्या केली, अशा पक्षामध्ये ज्यांनी कामं केली ती लोक मग ह्या बैठकीला उपस्थित आहेत का असं वाटलं. हो. असे ठीक आहे. अभिजितजी आहेत, सागरजी खुटवड, संदीपजी परदेशी, ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं आजचं खूप चांगलं नियोजन केलं असे संदीपजी असतील. त्याच्यानंतर संचित परदेशी, वैशालीताई पवार, संकेत बर्गे, चेतन भिसे, पांडुरंग तात्या रोडे, गणेश कांबळे, अमित सरोदे, शरदजी.
पवार, आकाश पवार, बोरावकेताई, कैलास शेवाळे, संकेत बर्गे, डॉक्टर मनोज लडकत, गोरक्ष कामते आणि बापू चंद, इतर सर्व मान्यवर. आजचा आपण दिवस का करतोय आणि 25 करण्यामागचं प्रमुख कारण की आपल्यालाही 50 वर्षापूर्वी काय घडलं. आता राहुलदादांनी सांगितलं की त्या काळी कदाचित ह्यातल्या बऱ्याचशा लोकांचा, 90% लोकांचा जन्मही त्यावेळेस झाला नव्हता. पण काँग्रेस कशा पद्धतीने आपल्याशी वागली, त्यांनी नक्की कशा पद्धतीने लोकांवर अत्याचार केले, ह्याची माहिती सर्वसामान्य लोकांनाही व्हावी, आपल्या प्रतिष्ठित नागरिकांना व्हावी, कार्यकर्त्यांना व्हावी, ह्याचं एक आपण औचित्य साधून हा कार्यक्रम आज आपण घेतला. प्रथमतः मी आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये आत्ता आपण जे प्रतिमा पूजन केलं भारत मातेचं, ज्याच्यासाठी आपलं जीवन सर्वांनी समर्पित केलं. आपलं आद्य कर्तव्य काय आहे तर भारत मातेची पूजा करणे, भारत मातेसाठी आपण आपलं स्वतःचं जीवन समर्पित करणे, हेच आपल्याला आपल्या पूर्वजांनी शिकवले. त्याचबरोबर आपले स्वराज्याचे संस्था
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.